Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. येत्या बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे व आपणा सर्वांना माहीत आहे, भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानले जाते. मंगलमूर्ती गणेशांच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही. तसेच त्यांना विघ्नहर्ताही म्हणतात. बाप्पांची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्य वाढते. तसेच यांना विद्येचे देवताही म्हणतात. तर आज आपण जर मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल, चिडचिड होत असेल किंवा अभ्यासात प्रगती होत नसेल तर ह्याबद्दल कोणती सेवा करावी हे जाणून घेणार आहोत. तर हे जाणून घेण्याआधी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. आपल्याला चतुर्थीच्या दिवशी गणपतीला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना सर्वांना माहीतच आहे की भगवान गणेशाची सर्वात आवडती सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्षम. तर आपल्याला शक्य असल्यास 11 वेळा अथर्वशीर्षम म्हणून अभिषेक करायचा आहे. जर 11 वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा करू शकता. जर अथर्वशीर्षम वाचणे शक्य झाले नाही तर तुम्ही यूट्यूबला ऐकूनही अभिषेक करू शकता किंवा तेही शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः ह्या मंत्राचा जाप करतही अभिषेक करू शकता. जे अभिषेक केलेलं तीर्थ आहे ते तुम्ही आपल्या मुलांना पिण्यास द्या. त्यामुळे नक्कीच मुलांची अभ्यासात प्रगती होईल व अभ्यासात मन लागेल आणि त्यांची चिडचिडही कमी होईल. तसेच मी सर्व महिलांना विनंती करेल की चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांना नक्की अथर्वशीर्षक वाचायला सांगा. जर त्यांना वाचता येत नसेल तर त्यांना आपल्या शेजारी घेऊन बसा व आपण स्वतःहून अथर्वशीर्षम म्हणायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते ऐकतील. शक्य असल्यास अथर्वशीर्षम 11 वेळेस पठण करा व आपल्या मुलांकडूनही करून घ्या, त्यानेही खरंच खूप फायदा होईल. तसेच आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांना दुर्वा किती प्रिय आहेत. तर आपण 21 दुर्वांची जुडी बांधायची आहे व ती आपल्या उजव्या हातावर घेऊन 11 वेळेस अथर्वशीर्षमचे पाठ करायचा आहे. अथर्वशीर्षमचा 11 वेळेस पाठ करून एक वेळा फलश्रुती म्हणायची आहे व ते पाठ करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्या जे काही इच्छा असतील, जे काही मनातील इच्छा असतील ती गणपती बाप्पांना सांगायची आहे व ती दुर्वा गणपती बाप्पांना व्हायची आहे.
तसेच आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदीचे फुलंही खूप प्रिय आहे. जर लाल रंगाची जास्वंद मिळाली तर तीही तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. जर ती अवेलेबल नसेल तर दुसऱ्या कुठल्याही रंगाची तुम्ही अर्पण करू शकता. व त्या दिवशी तुम्ही मोदकांचा नैवेद्य दाखवला तर खूपच चांगलं, पण जर शक्य नसेल तर तुम्ही गूळ खोबऱ्याचाही नैवेद्य दाखवू शकता. अशी ही साधी व सोपी सेवा सर्व आयांनी नक्की करायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांमध्ये अभ्यासाची प्रगती होईल व त्यांची चिडचिड व अभ्यासातही त्यांचे मन लागेल. अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर नक्की लाईक व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.